आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
नमस्कार, मी प्रवीण पाटील. मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. मंडळ अधिकारी जनार्दन बंगाळे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या हस्ते सन्मान. dakhlyanchi शाळा उपक्रमास राज्यस्तरीय गौरव. अंतोर्ली बेलसवाडी रस्त्याच्या साईड पट्ट्या गायब. साईड पट्ट्यांवर झाडे झुडपांचे साम्राज्य. मोटारसायकल चालकांना करावी लागते तारेवरची कसरत. घर बांधताय, मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या new Agarwal agency, building material suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ACC, Shri जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता new Agarwal agency, building material suppliers, Raver, Navin Savda road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number 9822608970 व 8329674470. मंडळ अधिकारी जनार्दन बंगाळे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सन्मान. राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता अभियान 2023-24 अंतर्गत dakhlyanchi शाळा उपक्रमास राज्यस्तरीय गौरव. अभियान 2023-24 अंतर्गत रावेर तालुक्यातील खिरोदापुरा येथील मंडळ अधिकारी श्री जनार्दन दत्तात्रय बंगाळे यांना dakhlyanchi शाळा या नाविन्यपूर्ण उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीबद्दल राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मुंबई येथे पार पडलेल्या विशेष समारंभात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते हा गौरव प्रदान करण्यात आला. यावेळी कौशल्य विकास मंत्री श्री मंगल प्रभात लोढा तसेच राज्याच्या मुख्य सचिव श्रीमती सुजाता सैनिक यांची उपस्थिती होती. तसेच मोठ्या संख्येने अधिकारी उपस्थित होते. dakhlyanchi शाळा ही संकल्पना ग्रामीण भागातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना विविध शासकीय दाखले सुलभ, पारदर्शक आणि वेळेत मिळावे यासाठी राबविण्यात आली. या उपक्रमामुळे शासकीय कार्यालयाची प्रतिमा जनसामान्यात अधिक सकारात्मक झाली असून नागरिकांचा प्रशासनावरचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. यामुळे विद्यार्थ्यांना घर बसल्या आपल्या गावी दाखले मिळत असल्याने त्यांच्यामध्ये आनंद व्यक्त होत आहे. ग्रामीण भागात नवकल्पनाद्वारे परिवर्तन घडवणाऱ्या जनार्दन बंगाळे यांच्या कार्याचे कौतुक सर्वत्र होत आहे. त्यांच्या या यशाबद्दल जिल्हा प्रशासनाकडून त्यांचे अभिनंदन करण्यात आले असून त्यांचे कार्य इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत असल्याचीही भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप, धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतोर्ली ते बेलसवाडी हा अत्यंत रहदारीचा रस्ता असून या रस्त्यावरील साईड पट्ट्यांवर झाडे झुडपांचे साम्राज्य झाल्यामुळे वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. यामुळे छोटे मोठे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. अंतोर्ली बेलसवाडी रस्त्यावरील साईड पट्ट्यांवर वाढलेले झाडे हे रस्त्यामध्ये सुमारे 2 ते 3 फूट येत असल्यामुळे समोरून येणाऱ्या वाहन न दिसल्यामुळे बरेच वेळा अपघात होऊन अपंगत्वही आले आहे. तर पुढे मोठा अपघात होण्याचीही दाट शक्यता नाकारता येत नाही. या रस्त्यांना मोटारसायकल चालविताना ST bus, truck यासारखे मोठे वाहन आल्यानंतर छोट्या वाहनधारकांना वाहन चालवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. या नादात लहान मोठे अपघात होण्याची शक्यता असून याकडे संबंधित विभागाने व लोकप्रतिनिधींनी लक्ष देऊन या रस्त्यावर वाढलेले झाडाझुडपांचे साम्राज्य काढून रस्त्याच्या साईड पट्ट्या मोकळ्या करण्याची मागणी नागरिक व वाहनधारकांमधून होत आहे.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.